स्वयं ऊर्जा शाश्वत ऊर्जा.
स्वयंऊर्जा शाश्वत.
माझं नाव आत्माराम राघव अर्जुगडे,
मीनाक्षी आत्माराम अर्जुगडे.
कराडमध्ये राहतो. मी रिटायर्ड टीचर आहे. महिन्याला बिल हे साडेतीन ते साडेपाच हजाराच्या दरम्यान, त्यामुळं महिन्याचं बिल एवढं येत आहे म्हटल्यानंतर त्यानं मी हैराण झालो. राहुल नलावडे साहेब आहेत, त्या स्वयंऊर्जा कंपनीचे जे सीईओ आहेत, त्यांना मी म्हणजे अडचण सांगितली. प्रधानमंत्री गृह सौर ऊर्जा हा जो प्रकल्प आहे याच्यामधून त्यांनी सांगितलं की जर तुम्ही तीन केवीची तुम्ही बसवा आणि तीन केवीची जर बसवली तर तुम्हाला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये म्हणजे सबसिडी मिळेल आणि बाकीचे जे पैसे आहेत ते पैसे मग आपण बँकेच्या माध्यमातून लोन वगैरे करू आणि त्यातून आपण हे संपूर्ण प्रोजेक्ट उभा करू. मी सांगितलं की मला जरा गार्डनचा नाद आहे, आम्हाला इकडचा मोकळा पोर्शन हा गार्डनसाठी पाहिजे. मग त्यांनी निम्मा पोर्शन टोपीवरती म्हणजे टेरेसच्या टोपीवरती आणि निम्मा पोर्शन बाजूला घेऊन आहे त्या जागेमध्येच त्यांनी ते ॲडजस्टमेंट करून अगदी व्यवस्थित दिली.
व्यवस्थित झाले सगळं.
हा जो प्रोजेक्ट उभा केला ह्यातनं लाईट बिल तर माझं आता शून्य झालंय आणि त्याचबरोबर हे बसवल्यानंतर इथं जे खाली दिवसभर सावली राहते, काही जे झाडं वगैरे आहेत जी म्हणजे सावली ठेवायची ती सुद्धा आम्ही तिथं दिवसाची घेतो, म्हणजे तोही एक आणखीन फायदा झाला आहे. सोलरवरती जी वीज निर्माण होते ती काही पैशामध्ये आपणाला तयार होते आणि पाण्यावरती होणारी वीज महागडी आहे, त्यातून किंवा कोळशावरची वीज ती महागडी आहे. आमच्या त्या युनिटवरती ते मोबाईलवरती ते बघितल्यानंतर आतापर्यंत जवळपास तीस पस्तीस किलो कोळशाची बचत झालेली आहे आणि त्यातून होणारं उत्सर्जन जे आहे कार्बनचं वगैरे कमी झालं. अशा पद्धतीनं पर्यावरणाला मदत झाली.